फोन करून नुसतं आईवडिलांना हां ते हे आलंय का, हे तुम्हाला ते हे पेपर्स लागणार आहेत, हे लागणार, एवढंच होत असेल तर ते कम्युनिकेशन नाही आहे.
खरं.
So at the same time या इंटरव्ह्यूने मला सिनियर सिटीजन्स किंवा आईवडिलांना हेही सांगायला आवडेल की कधी कधी जेव्हा फोन होत नाहीत तर ते एवढंच नसतं की कॉन्टॅक्ट नसतो, ते ॲट टाइम्स असतं की we are also going through many things, काही गोष्टी चालू आहेत आणि त्या ट्रान्सफर करायच्या नसतात. कारण की
जेव्हा ते येतात ना मुंबईमध्ये, मला असं वाटतं की हां, घरातच आहे, ठीक आहे, ते टी व्ही बघतायत तिथे, पण मी टाईम स्पेंड नाही करत. ऑस्ट्रेलियामधून शिफ्ट होणार पुण्याला.
Wow,
so मला खूप चांगलं वाटतंय की अम, अ, एवढं लांब नाही.
they will be close.
हां, they will be so close.
प्रथम आपल्या दोघांचंही आपलं मराठीवर स्वागत आहे.
Thank you so much.
अ, भूषण, मला सांग, अ, कशी ही संहिता तुझ्यापर्यंत आली?
मला सरांच्या ऑफिसमधनं कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की सर नवीन चित्रपट करतायत आणि त्यासाठी भेटायला बोलवलं आहे. सो भेटायला गेलो आणि त्यानंतर त्यांनी नरेशन दिलं या फिल्मचं आणि तिकडेच फिल्म आवडली. अनेक वर्षांपासून सरांबरोबर काम करायचं होतं, त्यामुळे हा चित्रपट त्याचं नरेशन ऐकल्यानंतर अगदीच हे होतं की येस, असा विषय असल्यानंतर त्याचबरोबर एकाच फिल्ममध्ये जी गोष्ट सरांनी लिहिलेली आहे, कथा त्यांची आहे, दिग्दर्शन त्यांचं असणार आहे आणि ते कामही त्यात करणार आहेत, तर ही संधी तर मी नक्कीच जाऊ देणार नव्हतो. आणि फॉर्च्युनेटली सगळे तारखा वगैरे इतकं व्यवस्थित जुळून आलं की कुठे काय मेजर ॲडजस्टमेंट करायचं नाहीत. ज्याप्रमाणे लुक त्यांचं डिसाईड होत होता त्याप्रमाणे मी लुकमध्ये चेंज करू शकत होतो, कारण की दुसऱ्या कमिटमेंट्स त्यावेळेला लगेच नव्हत्या. तर त्यामुळे अगदीच सगळा योगायोग एकदम जुळून आला आणि स्वतःला नशीबवान समजतो.
नक्कीच. अनुषा, आफ्टर ट्वेंटी इयर्स तू सरांबरोबर परत काम करतेस.
हो.
सरांमध्ये काय वेगळेपण जाणवलं जे तुला ट्वेंटी इयर्स पूर्वी वेगळं होतं आणि आता
<laughs> ॲक्च्युली एवढं नाही, तो असंच आहे, अ, मस्त. <laughs> सगळ्यांना वाटतं खूप भीती वाटायला पाहिजे महेशचं, पण ॲक्च्युली नाही आहे. तो एकदम इतकं चांगलं आहे, सगळ्यांना ठेवतो चांगलं. अ, तो स्ट्रिक्ट आहे पण राईटफुली सो. तो डायरेक्टर आहे, त्यांना काम पाहिजे सगळ्यांना लाईक you know काढायला. अम, आणि ॲक्टिंगच्या प्रमाणे त्याला थोडंसं फ्रस्ट्रेशन येतं कधी कधी जेव्हा परफॉर्मन्स चांगला नाही आहे you know आणि तो एक्सपेक्ट करतो की सगळ्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे म्हणून ते बोलवलं आहे तुम्हाला या कॅरेक्टरसाठी. पण अम, तो पेशंट पण आहे, तो अंडरस्टँडिंग पण आहे अँड तो इतकं सपोर्टिव्ह आहे ना, I couldn't ask for a better director actually. आणि मग अम, अ, त्यांचं परफॉर्मन्स बघायला असं मिळतं ह्या सिनेमामध्ये आणि काम करायला, अ, त्यांच्याबरोबर काम करायला इतकं मस्त वाटतं, इतकं इन्स्पायरिंग आहे. I just felt amazing this time, कारण विरोधमध्ये तो ॲक्टिंग नाही करत होता, सो ह्यात फक्त फक्त डायरेक्शन, ह्याच्यात ॲक्टिंग करत होता.
डिरेक्शन?
And you know it was amazing to watch. Sachin Khedekar, Girish Oak, सगळे एक एक <laughs> म्हणजे खूप मस्त होतं, इन्स्पायरिंग होतं आणि because of that you wanted to do better.
नाही.
Yeah.
Bhushan, चित्रपट मोरवर भाष्य करतो आईवडिलांशी मुलांचं असलेलं जे रिलेशन त्या बाबतीत. आत्ताच्या करंट सिच्युएशनमध्ये जेव्हा ते कनेक्ट करायचं बघतात आई वडील मुलांशी, तेव्हा कुठं मला वेळ नाही आहे, मला हे खूप इझिली म्हणून जातं, टेकन फॉर ग्रँटेड घेतलं जातं.
राईट.
तर ह्या सगळ्याकडं तू कसं बघतोस आणि तुझा व्ह्यू काय आहे यंगस्टर्स?
थोडासा वेळ हा आईवडिलांसाठी काढायलाच हवा आणि असं नाही होत की आपल्याकडे वेळ नाही आहे. जसं आपण म्हणू आपण निघालो कामावरनं की तो ट्रॅव्हल टाईम असतो की किंवा त्यानंतर घरी गेलो आपण आणि इंस्टाग्राम आणि ह्याच्यावरती वेळ घालवायला आपल्याकडे वेळ असतो, मग तोच वेळ आपण आईवडिलांसाठी नाही का देऊ शकत एक पाच मिनटं तरी.
खरं
त्यात ॲट टाइम्स काय होतं बऱ्याच वेळेला की धकाधकीच्या आयुष्यात आपले पण स्ट्रेस खूप वेगवेगळे असतात आणि बऱ्याच वेळेला आपण तो स्ट्रेस पास ऑन करणं पण अवॉइड करत असतो. त्यामुळे ॲट the same time या इंटरव्ह्यूने मला सिनियर सिटीजन्स किंवा आईवडिलांना हेही सांगायला आवडेल की कधी कधी जेव्हा फोन होत नाही तर ते एवढंच नसतं की कॉन्टॅक्ट नसतो, ते ॲट टाइम्स असतं की we are also going through many things, काही गोष्टी चालू आहेत आणि त्या ट्रान्सफर करायच्या नसतात, कारण की आईवडील आहेत, आपल्या आवाजावरनं ते एक्झॅक्टली ओळखतील की आत्ता आपला मूड कसा आहे, काय चालू आहे आणि मग काय झालं. त्या प्रश्नाला आपण खोटं नाही बोलू शकत किंवा आईवडिलांशी खोटं बोलायला आवडणार नाही, त्यापेक्षा आपण करतो की नको आत्ता फोन करायला, it's okay. अशा ह्यानी पण गोष्टी असतात. म्हणून तो विश्वास ठेवावा की नाही आपली मुलं आहेत आणि वाटलं तर कधीतरी कॉल करणं, तो आवाज आला तर त्याप्रमाणे थोडंसं हे करणं की शांत करणं rather than finding out the stress, ते वेगळ्याच ह्याच्यात छान कॉन्व्हर्सेशन ठेवणं. बऱ्याच वेळेला हे पण होतं की आईवडील आणि मुलांचा कॉल झाल्यानंतर बऱ्याच वेळेला आईवडील फक्त एक एक रिस्पॉन्सिबिलिटीज सांगतात किंवा अच्छा हे करायचं घरी हे नाही झालं ते नाही झालं, तर हे न करता बेसिकली का कॉल्स होत नसतील किंवा कमी जर व्हायला लागले असतील तर ह्याचाही विचार करून की कॉल झाल्यानंतर आपलं बोलणं काय होतं फोनवर ते कसं आपण क्वालिटी इम्प्रूव्ह करू शकतो. आणि हे दोघांसाठी, आईवडिलांसाठी सुद्धा आणि मुलांसाठी सुद्धा, कारण की हे रिव्हर्सही होत असेल, फोन करून नुसतं आईवडिलांना हां ते हे आलंय का, हे तुम्हाला ते हे पेपर्स लागणार आहेत, हे लागणार, एवढंच होत असेल तर ते कम्युनिकेशन नाही आहे.
खरं
सो हे दोन्हीकडून इम्पॉर्टंट आहे की आपला कॉल आल्यानंतर का कॉल्स कमी होत असतील किंवा मग आठवड्यातला एक कॉल एक असेल तो फक्त, पण तो इतका क्वालिटीवाला होऊ शकतो, हसत खेळत होऊ शकतो की तो आठवडाभर पुरतो. त्यामुळे रोज कॉल करायचा म्हणजेच हे असं पण नाही की ओके एक आठवड्यातला कॉल वेळ घेऊन केलाय छान की रविवारचा माझा दिवस आईवडिलांसाठी आहे, अर्धा तास मनसोक्त त्यांना जे बोलायचं आहे ते बोलते, तर असा तरी वेळ आपण घालवला पाहिजे.
अनुषा, आम्हाला सांग, तुझं तुझ्या आईवडिलांची डेफिनेटली एक क्लोजनेस आहे, पण तो वेगळं असं रिडिफाईन करायला, कारण की डेफिनेटली प्रत्येक स्टेजवर वेगवेगळे असतात, तर रिडिफाईन करायला how you workout or तू कसं त्याच्यावर काम करतेस?
हो. I think definitely सुरूपासून um, थोडं भीती होतं. <laughs> आता उलटं झालं आहे, <laughs> त्यांना भीती वाटतं. पण रिडिफाईन म्हणजे आता एक चांगलं गोष्ट आहे की ऑस्ट्रेलिया मधून शिफ्ट होणार पुण्याला.
वाव,
सो मला खूप चांगलं वाटतं आहे की एवढं लांब नाही.
They will be close.
हां, they will be so close आणि कधी पण येऊ शकतात मुंबई आणि मी पण येऊ शकते पुण्या पुण्याला.
त्यांच्याकडे येऊ शकतो.
सो ते खूप चांगलं आहे. मे एंडला शिफ्ट होणार, तर मला खूप खूप चांगलं वाटतं आहे ते.
वाव.
आणि I think redefine म्हणजे हां, जसं भूषण बोलत होता की जेव्हा ते येतात ना मुंबईमध्ये, मला असं वाटतं की हां घरातच आहे, ठीक आहे, ते टी व्ही बघताय ते, पण मी टाईम स्पेंड नाही करत. लाईक मी आतमध्ये आहे, फोनवर काम करते हे ते. I think मला अजून थोडंसं प्रयत्न घ्यायचा आहे त्यांच्याबरोबर बसायला, बोलायला, you know असं टाईम स्पेंड करायला. असं नुसतं घरात आहे एवढं चालेल असं नाही करायला पाहिजे. सो I think ती रिडिफाईन करायला पाहिजे जेव्हा ते शिफ्ट होतात. तर I and then obviously I want to really travel with my parents a lot. So मजा येणार जेव्हा शिफ्ट झाले.
भूषण, प्रत्येक भूमिका काहीतरी शिकून जाते किंवा देऊन जाते. ह्या भूमिकेने तुला काय दिलं किंवा शिकून गेलं?
कॅरेक्टर म्हणून तर नक्कीच आईवडिलांची जी आपल्याला वाटते की आपण काळजी घेतोय त्याच्यात अजून सुधारणा कशी होऊ शकते किंवा ते अजून स्ट्रॉंगली कसं होऊ शकतं हे नक्कीच. कुठेही म्हणजे मी म्हटलं तसं की एक आपल्याला मोठी स्वप्न असतात आईवडिलांसाठी, पण ती करत असताना बेसिक्स कुठे राहून जात आहेत का ह्याची जाणीव या चित्रपटाने करून दिली कॅरेक्टर प्ले करत असताना. आणि त्याचबरोबर ॲक्टर म्हणून खूप जास्त शिकवून दिली, कारण सरांबरोबर काम करायचं होतं आणि जे सगळेजण म्हणायचे की सर एक स्कूल आहेत, ॲक्टिंग स्कूल आहे वेगळं, तर ते जाणवलं की he is not a school, he is a university literally. म्हणजे इतकं शिकण्यासारखं आहे. आणि फॉर्च्युनेटली खूप छान एक्सपिरियन्स होता, म्हणजे मी खूप कमी शिव्या खाल्ल्या. तर माहीत नाही मी ॲक्टर म्हणून सुधारलोय की सर शांत झालेत, पण मी थोडं म्हणेन विन विन दोन्हीकडचं असेल ते शांत झालेत आणि मी सुधारलो असं म्हणेन. पण खूपच चांगला अनुभव होता, म्हणजे कुठे फार ओरडा काही खाल्ला नाही आहे. त्यात मला सुद्धा एक वाटलं की काम करत असताना ॲक्टर म्हणून I was literally living like a son, कारण त्यांचं एक डिरेक्शन करतायत, मग त्यांना माझं काम आवडतं का हा थॉट ठेवला असता तर खूप वेगळ्या लेवलनी परफॉर्मन्स झाला असता. तर ते मी विसरून गेलो होतो की यापुढे दुसरा चित्रपट आपण एकत्र करू का वगैरे, हे काहीच विचार नव्हतं. इकडे वडील आणि मुलाचं नव्हतं, त्यामुळे इव्हन कधी कधी सीन करत असताना ते कधीतरी मोठ्याने काहीतरी विचार सांगितलं त्यांनी तर तरी असं व्हायचं की बाबा आपले बोलताय ना त्यांचं, पण नाही नाही तुम्ही मला हे सांगितलं होतं. आणि नंतर रिअलाइज व्हायचं ओके आपण असं बोलून गेलो, तर त्या मुलाच्या भूमिकेतच थ्रू आउट होतो. आणि तेच व्हायचं कधीतरी काळजी घेणं सुद्धा, की समजा आवाज वर झालाय त्यांचा आणि तरी मला काहीतरी विचारायचं आहे, तर मी हळूच जाऊन म्हणजे की जसं वडिलांचं बीपी वाढतंय हे लक्षात येतं, त्यामुळे आपण शांत करून विचारतो, जसं मी जवळ जाऊन म्हटलं हे असं करून बघू का वगैरे, म्हणले की हां. तर हे एक वेगळंच इकडे परफॉर्मन्स आणि हे होता. पण बऱ्याच वेळेला काही काही वेळेला सीन्स आणि ते करून दाखवायचे की हे बघ, आणि इतका ईज आणि इतकं कमाल काम ते करतात, त्यामुळे it was worth learning.
Oh my God, amazing.
आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्यामुळे अजून जाणवल्या की कधी कधी खूप जास्त आपण अति म्हणजे त्याच्यावर विचार करून आणि हे करून करायला जातो आणि ते एफर्टलेस वाटत नाही. आणि इकडे सेन्स आहे की स्क्रिप्ट मी कोणाला देत नाही, तुला देतोय, पण एकदाच वाचायची, हे शब्द द्यायचा, आणि I did that just once.
आणि ते का ते लक्षात आलं, त्यामुळे तिकडे गेल्यानंतर काही गोष्टी चेंज होत आहेत काय त्यांना, त्याप्रमाणे I was able to mould it. नाहीतर I would have come with a very strict हे की नाही मला हे विचार केला आहे त्याचप्रमाणे करायचं आहे. त्यामुळे अतिशय वेगळाच अनुभव, absolutely an enriching and learning experience.
आणि तो खूप मस्त काम केलं.
Thank you, <laughs> thank you so much.
<laughs>
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगताल दोघंही, का बघावा जुनं फर्निचर?
तू सांग.
तुम्हालाच माहिती आहे का बघावा, तुमच्याजवळ ऑलरेडी पोचलेला आहे ट्रेलर, मनापर्यंत पोचलेला आहे आणि अतिशय चांगला कौटुंबिक चित्रपट आहे. सर्व कुटुंबांनी एकत्र बघायलाच हवा असा आहे. नुसताच एंटरटेनिंग नसून लहान मुलांनाही आवडेल, आईवडिलांनाही आवडेल आणि यूथलाही आवडेल असा चित्रपट आला आहे. तर त्यामुळे तो नक्की बघा आणि विश्वास आहे की तुम्हाला हा चित्रपट आवडेल. सव्वीस एप्रिलला जुनं फर्निचर नक्की बघा.
तेच.
अनुषा, we should.
<laughs> नाही, तेच ते. No, definitely please watch it. खूप अ, चांगलं पिक्चर आहे आणि काहीतरी वेगळं आहे बघायला आणि शिकायला पण. So. <laughs>
Thank you so much.